हाय, मी आराध्या. हा व्हिडिओ आहे समर्थाच्या बोरन्हानचा. बोरन्हान म्हणजे काय, तर मकर संक्रांतीच्या सणावेळी लहान मुलांसाठी केला जाणारा एक खास विधी. बोरन्हान मुलांचे आरोग्य चांगले राहावे यासाठी केले जाते. यामुळे मुलांना वाईट शक्तीपासून संरक्षण मिळते अशी मान्यता आहे. पण माझ्या समर्थाच्या लाईफमध्ये तिचा कोणताच प्रोग्राम प्लॅन केलेल्या वेळी सक्सेस झाला असं नाही. यामुळे यावेळी पण असंच झालं होतं. बोरन्हान करायच्या दिवशीच ती आजारी पडली, पण ती थोडी ठीक झाल्यावर अचानक ठरवले की याच दिवशी बोरन्हान करायचं. त्यासाठी मार्केटमधून जाऊन सर्व सामान आणलं आणि घरीच मी छान असं डेकोरेशन केलं व त्यानंतर बबडीला सुंदर असं फ्रॉक घालून रेडी केलं होतं. तोपर्यंत पप्पाने इथे डेकोरेशनही कंप्लीट करून घेतलं होतं. त्यानंतर तिला पाटावर बसून छान असे तिचे फोटोज व्हिडिओज काढून घेतले. पण मॅडम इथे आपल्याच धुंदीत होत्या. तिला ते सर्व खाऊ, चॉकलेट्स, बोरं, तिळाचे लाडू हे सगळं बघून ती खूप खुश झाली होती. तिच्यासाठी हा वेगळा एक्सपिरियन्स होता. तिच्या गळ्यात ते हलव्याचे दागिने हे सगळं बघून तिला कळत नव्हतं तिच्यासोबत काय चालू आहे. त्यानंतर मी तिचं औक्षण करून घेतलं व बाजूच्या आजी, वहिनी, तिच्या दीदी पण आल्या होत्या, त्यांनी तिला ओवाळून तिचं औक्षण करून घेतलं. या आहेत समर्थाच्या फेवरेट काकी, यांनी तिचं औक्षण करून तिला लाह्यांनी अंघोळ घातली. आता नंबर आमच्या दीदीचा होता, छोट्या दीदीचा, समर्थाच्या. दीदी पण साडी नेसून सुंदर अशी रेडी झाली होती. आता नंबर होता तिच्या मोठ्या दीदीचा. तिनेही तिचा औक्षण करून तिला लाह्याने अंघोळ घातली. पण मॅडमांचं आमच्या लक्षच नव्हता. तिचा लक्ष तर फक्त खाण्यामध्ये होता. इथे आम्ही सुद्धा तिला लाह्याने अंघोळ घातली व तिच्या दोन्ही दीदी चॉकलेट गोळा करण्यात बिझी होत्या. अशा प्रकारे सुंदर असं समर्थाच्या बोरन्हानचं सेलिब्रेशन झालंय. समर्था पण आमची खूप हॅपी होती. आता मॅडम मम्माला हेल्प करत आहे डेकोरेशन काढायला. समर्थाचे नवनवीन व्हिडिओ पाहायला आवडत असतील तर लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. Thank you.